नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अंकली टोल नाक्यावर ॲटोमॅटिक नंबर प्लेट रेकग्नायझिंग प्रकल्प, गुन्हेगारीवर नियंत्रण, गुरुदत्त शुगर्सचे माधवराव घाटगे यांचं योगदान. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर नियंत्रणासाठी जिल्ह्याला जोडणाऱ्या प्रमुख 8 मार्गांवर automatic number plate recognising CCTV कॅमेऱ्याचा प्रकल्प जिल्हा पोलीस प्रशासनाच्या विचाराधीन आहे. लोकसहभागातून होणाऱ्या या प्रकल्पाची सुरुवात सर्वप्रथम अंकली टोल नाक्यावरूनच होते. श्री गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांच्या आर्थिक सहभागातून पोलिसांसाठी हा महत्त्वपूर्ण प्रकल्प आठवड्याभरात साकारणार आहे. गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी जिल्ह्यात येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या वाहनांची अद्ययावत नोंद असणं गरजेचं आहे. जिल्ह्यात प्रवेश करणाऱ्या मुख्य 8 मार्गांचं सर्वेक्षण करून हे मार्ग निश्चित करण्यात आलेत. यापैकीच एक असणारा कोल्हापूर सांगली जिल्ह्याला जोडणारा अंकली टोलनाका. या टोलनाक्यावरून दोन्ही जिल्ह्यात वाहतूक सुरू असते. बऱ्याचदा सांगली मिरज भागातील गुन्हेगारांना गुन्हे करून अगदी आरामात पसार होण्यासाठी हा मार्ग सोयीचा आहे. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवणारा automatic number plate recognising CCTV कॅमेऱ्याचा प्रकल्प महत्त्वपूर्ण आहे. गुन्ह्याचा तपास करणं सोयीचं तसेच गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासही प्रकल्प उपयुक्त ठरणार आहे. यासाठी गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून सहभाग घेतला याचं समाधान आहे. जिल्हा पोलीस प्रशासनानं या मार्गावर अद्ययावत यंत्रणेचा वापर करण्याचं निश्चित केलं होतं. मात्र लोकसहभागातून असलेला हा प्रकल्प दानशूर आणि अभावी रखडला होता. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी या महत्त्वपूर्ण प्रकल्पाची माहिती श्री गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांना दिली. एका क्षणाचाही विलंब न करता श्री घाटगे यांनी प्रकल्पासाठी आर्थिक मदत जाहीर करून चांगलीच रक्कम देऊ केली. श्री घाटगे यांच्या मदतीनं जिल्ह्यातील हा पहिलाच प्रकल्प अंकली टोलनाक्यावर अनुतीर्थ सोल्युशन्सच्या माध्यमातून साकारत आहे. सध्या प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात असून आठवड्याभरात प्रकल्पाचं लोकार्पण होईल. या प्रकल्पामुळे गुन्हेगारीवर अंकुश बसणार असून वाहनांची अद्ययावत नोंद ठेवली जाणार आहे. प्रकल्पाची वैशिष्ट्ये अशी आहेत. CCTVच्याही पुढील प्रकल्प आहे. एका क्लिकवर दुचाकी, चारचाकीसह सर्व वाहनांची नोंद. वाहनाच्या रंगावरूनही गुन्हेगारापर्यंत पोहोचता येणार. एका महिन्यापर्यंतच्या अद्ययावत नोंदी राहणार. 80 स्पीडपर्यंतच्या वाहनांची मिळणार इत्यंभूत माहिती. वाहन चोरीसह सर्व गुन्ह्यांवर नियंत्रण.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.